न्याय्य भूमिका घेणारे वकील योग्य निर्णय घेतीलदौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटेंचा विश्वास. आगामी विधानसभा पार्श्वभूमीवर चंदगड बार असोसिएशनची घेतली भेट. चंदगड विधानसभा मतदारसंघातील आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी चंदगड बार असोसिएशनच्या वकिलांची भेट घेतली. समाजात वकिली पेशाला एक वेगळं महत्त्व असल्यानं वकील नेहमीच न्याय्य भूमिका मांडत असतात. त्यामुळे येत्या विधानसभेत चंदगड तालुक्यातील वकील हे योग्य आणि वैचारिक निर्णय घेऊन आपल्याला पाठिंबा देतील अशी आशा मानसिंग खोराटे यांनी व्यक्त केली. खोराटे यांनी आपल्या मतदारसंघासाठीचं विजन मांडत तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि न्याय्य भूमिकेसाठी वकील संघटनेनं आपल्याला पाठिंबा द्यावा असं आवाहन केलं. यावेळी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी खोराटेंच्या भूमिकेबद्दल सकारात्मक प्रतिसाद देत त्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं प्रास्ताविक ॲडव्होकेट व्ही आर पाटील यांनी केलं, तर आभार ॲडव्होकेट कृष्णाजी सुरतकर यांनी मानले. दौलत साखर कारखान्याचं यशस्वी संचालन करून शेतकरी वर्गाला दिलासा दिल्याबद्दल खोराटे यांची प्रशंसा करत माजी सभापती ॲडव्होकेट अनंत कांबळे यांनी तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी खोराटेंना शुभेच्छा दिल्या. या भेटीवेळी उपाध्यक्ष advocate V N Patil, advocate R Y Patil, advocate P B Patil, advocate Balasaheb Kagankar, advocate Khachu Nakadi, advocate Vishnu Jhajri, advocate Chhaya Patil, advocate A P Bandivadekar, advocate A P Dewan, advocate A P Sawant यांच्यासह बार असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते.